म्हणतायत की मी एक परंपरावादी कुटुंबातून आहे. माझ्या माझ्या कुटुंबात एक प्रथा होती की महिन्यातील काही दिवस स्त्रिया देवघर आणि मंदिर तर सोडाच, किचनमध्ये सुद्धा जाऊ शकत नव्हत्या. अशी प्रथा पूर्वापार चालत आलेली आहे. पण गेल्या काही वर्षांपासून माझ्या पिढीमधल्या ज्या मुली होत्या त्यांनी या प्रकारच्या प्रथेला मानणं बंद केलं होतं. आणि ते हल्लीच असं झालं की एक फारच कोणी प्रसिद्ध गुरुजी आहेत ज्यांचा व्हिडिओ आला, ज्यात त्यांनी त्यांच्या दृष्टिकोनातून एक मोठे शास्त्रीय कारण देऊन समजावलं की का की का स्त्रियांनी मासिक पाळीच्या वेळी देवघर आणि मंदिरांमध्ये का जाता कामा नये. म्हणतात की मुळात तर तो व्हिडिओ इंग्रजीमध्ये होता आणि आता तो हिंदीमध्ये सुद्धा आला, भाषांतरासारखं काहीतरी. तर माझ्या आईंनी तो पाहिला <laughs> आणि जेव्हापासून आईंनी तो पाहिलाय तेव्हापासून ज्या प्रश्नकर्ता महिला आहेत त्यांना हैराण करून सोडलं आहे. आईचा जो जुना हट्ट होता घराच्या जुन्या परंपरांना घेऊन, तो आता पुन्हा जागृत झालाय. तर त्यांच्या आई त्यांना आता असं म्हणतात की बघा, आमच्या ज्या जुन्या प्रथा होत्या, परंपरा होत्या त्या चुकीच्या नव्हत्या. आता तर एवढ्या मोठ्या गुरुजींनी सुद्धा आपल्या जुन्या प्रथेच्या बाजूने पक्ष मांडला आहे आणि तो सुद्धा इंग्रजीमध्ये. तर म्हणतात की आता माझ्याकडे फार चांगले असे तर्क उरले नाही आहेत आईला समजवण्यासाठी. आई आहेत, मावशी पण आहे. म्हणतायत की की या गोष्टीत खरंच काही तथ्य आहे का की महिन्याच्या काही दिवसांमध्ये स्त्रिया अपवित्र होतात आणि त्या मंदिरामध्ये जाऊ शकत नाहीत?
काहीच तथ्य नाहीये अशा प्रकारच्या कोणत्याच गोष्टींमध्ये ताई. हं? आपलं शरीर कुठे जातं? मंदिरामध्ये. शरीराचं कल्याण करण्यासाठी जातात का मंदिरामध्ये? मनामध्ये दोष असतात ना. मनाच्या दोषासाठी मंदिरात जातात, शरीराच्या दोषांसाठी तर हॉस्पिटलमध्ये जातात ना. शरीरामध्ये कोणता विकार असेल तर तो मिटवण्यासाठी कुठे जातात? हॉस्पिटलमध्ये जातात. मंदिरात तर मनाचे विकार ठीक करण्यासाठी जातात. तर शरीरामध्ये काय होतंय, काय चाललंय, काय नाही चाललंय याचा मंदिरात जाण्याशी किंवा न जाण्याशी काय संबंध आहे? एकदम एक पर्सेंटसुद्धा काही संबंध नाहीये. खूपच मूर्खतापूर्ण रूढी आहेत या. आणि माहीत नाही की अजूनपर्यंत महिला अशा गोष्टी मानत का आल्या आहेत की चार दिवस पाच दिवस कुठेच जायचं नाहीये, मंदिरात जायचं नाहीये, स्वयंपाकघरात जायचं नाहीये. कदाचित यामुळे मानत असतील की पाच दिवस स्वयंपाक करण्यापासून मुक्ती मिळते. मस्तच आहे, मान्य करूयात. पुरुषांचं म्हणणं तर एकदम मूर्खतापूर्ण आहे, पण त्यामुळे पाच दिवस स्वयंपाक करण्यापासून मुक्ती मिळते ना, तर सोडा, मान्य केलं, एकदम बरोबर आहे. पाच दिवस आम्ही अस्वच्छ असतो, स्वयंपाक करणार नाही, तुम्हीच करा स्वयंपाक. चला, हा तर विनोदाचा विषय झाला, पण ही गोष्ट विनोदाच्या पलीकडे जाऊन खूपच खेदजनक आहे. कसं तुम्ही अशा गोष्टी मानू शकता आणि आपल्या मुलींवर त्या लादू शकता? मग ह्यानंतर जेव्हा तुमच्या मुली धर्माच्याच विरुद्ध होतात तेव्हा तुम्हाला खूपच आश्चर्य आणि खेद वाटतो की बघा, आजकालची जी पिढी आहे ती धर्माला तर मानतच नाही. तुम्ही धर्माच्या नावावर अशा या प्रकारच्या वायफळ गोष्टी कराल तुमच्या मुलींशी आणि त्यानंतर अशी अपेक्षा ठेवाल की तुमच्या मुलींनी धर्माला सन्मान द्यावा. हं? आणि मग न जाणो कोणत्या गुरुजींचा व्हिडिओ तुम्ही दाखवता मुलींना. आजकाल हा एक नव्या प्रकारचा धंदा सुरू झाला आहे की जुन्या ज्या काही अनावश्यक प्रथा चालत आल्या आहेत त्यांना कोणताही फालतू चुकीचा तर्क देऊन योग्य सिद्ध करणं. आणि जर तुम्ही चुकीचा तर्क देत असाल, त्यात जर तुम्ही दोन चार सायंटिफिक प्रकारच्या गोष्टी बोललात तर असं वाटतं की बघा, एकदम बरोबर सिद्ध केलंय की आपल्या ज्या जुन्या प्राचीन परंपरा आहेत त्या खरोखर श्रेष्ठच होत्या. आणि लोकही अगदी असे फुगून तम्म होतात, छाती अगदी वर येते की बघा, आमच्या संस्कृतीमध्ये जे काही आहे त्यापेक्षा महान काही असूच शकत नाही. अरे, जिथून या परंपरा येत आहेत ती लोकं महावैज्ञानिक होते. जे तुमच्या देशाचे खरे वैज्ञानिक होते त्यांच्यापैकी कोणाचंच तुम्हाला नाव देखील माहीत नसेल. मी प्राचीन भारताबद्दल बोलतोय. मी तुम्हाला विचारेन आर्यभट्टाचं नाव माहिती आहे, तुम्हाला माहीत नसेल. मी विचारेन तुम्हाला सुश्रुतचं नाव माहिती आहे, तुम्हाला ते देखील माहीत नसेल, जे खरे वैज्ञानिक होते.
पण प्राचीन भारताच्या नावाखाली तुम्हाला फक्त अशा प्रकारच्या मूर्खतापूर्ण गोष्टी माहीत आहेत आणि तुम्ही त्या कशा प्रकारे सायंटिफिक आहेत हे सिद्ध करण्याच्या प्रयत्नात आहात. आणि हे सिद्ध करण्यासाठी तुम्हाला काही सुडो सायन्सवाले गुरुजीसुद्धा मिळतात. तेही म्हणतात हो हो अगदी बरोबर आहे, योग्य आहे. प्राचीन भारताचा जो वास्तविक गौरव होता त्याबद्दल तुम्हाला काहीच माहीत नाहीये. दर्शनशास्त्रात कोणते प्राचीन भारतीय श्रेष्ठ दार्शनिक होते हे तुम्हाला माहीत नसेल. नाट्यशास्त्रात कोण होतं हे विचारलं तर तुम्हाला माहीत नसेल. साहित्यकार कोण होते हेही तुम्हाला माहीत नाही. वैज्ञानिक कोण होते, गणिततज्ञ कोण होते तुम्हाला काहीच माहीत नाही. चिकित्साशास्त्री कोण होते तुम्हाला काहीच माहीत नाही. आणि भारताने या सर्व क्षेत्रांमध्ये फार फारच प्रगती केली होती. विज्ञानात भारत अगदीच शिखरावर होता. मी खऱ्या विज्ञानाबद्दल बोलतोय, मी त्या विज्ञानाबद्दल बोलत नाहीये जो म्हणतो की जे प्राचीन भारतीय लोक होते ते फक्त स्पर्श करून तांब्याला सोनं बनवायचे. हल्ली तर अशाच प्रकारच्या गोष्टी सुरू आहेत भारतीय वैज्ञानिकतेच्याबद्दल. म्हणतात की भावा ही ॲटॉमिक एनर्जी आहे आणि अमेरिकेने तर ही आताच शोधली आहे. आमच्या इथे तर आजपासून हजारो वर्षांपूर्वी ॲटॉमिक एनर्जी होती. एक सद्गृहस्थ आले. ही जी ॲमेझॉनची अलेक्सा आहे ही ठेवलेली आहे, तर पाहिलं की तिला सांगितलं जातंय अलेक्सा अमुक अमुक गाणं वाजव, तर ती वाजवते. तर म्हणतात हे काय, ह्याला काय अर्थ आहे? हे सर्व तर आमच्या रामायण महाभारतात आधीपासूनच आहे. तिथे तर कोणत्याही गोष्टीला सांगितलं जायचं की अमुक काम करते, करायला लागायची. ही तर अलेक्सा तर फक्त गाणं वाजवू शकते, हे तर काहीच नाही. आमचे देव दगडांना सांगायचे चल उडून दाखव, तर तो उडायला लागायचा. तर म्हणतात की ह्या सगळ्या गोष्टी अमेरिका वगैरेंना समजायला अजून खूप वेळ लागेल. हे तर काहीच नाहीये, हे तर प्राचीन भारतीय विज्ञान आहे जे त्यांना आता हळूहळू कळायला लागलंय. तुम्ही याच मूर्खपणाच्या गोष्टी करत राहा आणि खऱ्या विज्ञानाबद्दल तुम्ही बोलूच नका. आणि मी तुम्हाला सांगतोय, प्राचीन भारताचा खऱ्या विज्ञानाशी खूपच जवळचा संबंध होता. भारतीय गणित तज्ज्ञांनी आयुष्यात जे काही यश मिळवलं आणि जर तुम्ही ते वाचलं तर तुम्हाला आश्चर्याचा धक्काच बसेल. आणि मला खरंच दुःख वाटतं की तुम्हाला प्राचीन गणित तज्ज्ञांबद्दल काहीच माहीत नाहीये आणि तुम्हाला माहीत नाहीये म्हणून ते इतरांनाही माहीत नाहीये. मी सातवीला होतो तेव्हा आम्हाला शिकवली होती फायबोनॉकी सिरीज. ते तेव्हा बेसिक लँग्वेजमध्ये Beginners all purpose symbolic instruction code, basic एकदम जे कॉम्प्युटर लँग्वेज असते जिच्याने सुरुवात केली जाते, त्यामध्ये सुरुवातीला जेव्हा आम्हाला प्रोग्राम लिहायला सांगितला जायचा त्यामध्ये असंही असायचं की generate the Fibonacci series. आणि फायबोनॉकी आहेत ते आहेत इटालियन. आम्हाला हे माहितीच नव्हतं की ही जी फायबोनॉकी सिरीज आहे ती खरं तर एका भारतीयाने शोधलेली आहे. आणि ही गोष्ट आम्ही नाही म्हणत आहोत तर स्वतः फायबोनॉकी म्हणाले आहेत, पण आम्हाला त्यांचं नावही माहीत नाही. त्या सर्व गोष्टी काळाच्या ओघात हरवल्या जात आहेत आणि आम्ही त्यांना शोधून काढण्याचा, त्यांचा सन्मान करण्याचा प्रयत्न देखील करत नाही आहोत. उलट आम्ही अशा प्रकारच्या गोष्टी करतो, जसं की आता दिवाळी येणार आहे थोड्याच दिवसात, की बघा नासाच्या एका सॅटेलाइटने वरून फोटो काढलाय भारताचा दिवाळीच्या दिवशी आणि बघा भारत कसा आता झगमगतोय. तुम्ही वेडे झालात. आता जरा खरं खरं सांगा, दहावीच्या विज्ञानात किती मार्क मिळाले होते? तुम्ही फेल झाला होतात ना? कारण अशा गोष्टी कोणी महामूर्खच करू शकतो. तुम्ही म्हणताय तुम्ही ह्या ज्या चिनी लाइटिंग्सच्या माळा लावताय तुमच्या घरांमध्ये, त्या नासाच्या सॅटेलाइटला ते वरून दिसणार आहे आणि ते झगमग झगमग भारताचा नक्षा झगमगतोय. हे खूप चालतं आणि लोक एकमेकांना दनादन फॉरवर्ड करत असतात अशा प्रकारच्या गोष्टी. फारच गर्व वाटतो त्यांना, क्या बात है, क्या बात है. आणि अशा प्रकारच्या कोणत्याही गोष्टी तुम्हाला सिद्ध करायच्या असतात त्या तुम्ही नासाला मध्ये आणता. कधीतरी ते नासा तुमच्यावर केस ठोकेल तेव्हा तुम्हाला कळेल. पण कोणाकोणावर करणार? इथे तर सर्वत्र हेच चाललंय. काहीही सिद्ध करायचंय तर नासाने सांगितलंय. जो तुमचा खरोखरीचा हिरा आहे त्याबद्दल तुम्हाला काहीच माहीत नाहीये. भौतिक क्षेत्रात भारत किती पुढे होता हे तुम्हाला माहीत तरी आहे का? आणि ही गोष्ट मी काही अ, कल्पनेच्या आधारावर बोलत नाहीये. एपोक्रिफल मी काही ऐकीव गोष्टीवर बोलत नाहीये. कागदपत्र आहेत, ग्रंथ आहेत. मी परंपरा म्हणून बोलत नाहीये की ही तर बाबा आमची you know you know ही तर ही तर ही तर आमची जुनी परंपरा आहे. मी ह्या आधारावर बोलत नाहीये. पुस्तकं लिहिलेली आहेत, ती जरा वाचा. आणि ती पुस्तकं कुठे लपलेली नाहीयेत की एखाद्या खास गुरुच्या तळघरातच सापडतील. लायब्ररीजमध्ये ठेवलेली आहेत पुस्तकं. भारतीय विज्ञान नक्कीच फार उन्नत होता, पण ते तसं काही नव्हतं जशा तुम्ही अफवा पसरवताय. तुम्ही ज्या अफवा पसरवताय त्या पूर्णपणे अवैज्ञानिक आहेत. हं?
ह्यात मी आता तुम्हाला काय समजवू, काय स्पष्टीकरण देऊ की मासिक पाळीच्या वेळी महिला खरंच अपवित्र होतात का? काय बोलू याबद्दल मी? माझ्याकडे बोलायलाच फार काही नाहीये. एक पर्सेंटही यामध्ये सत्य नाहीये. हो, हे मात्र नक्की आहे की तुम्ही कोणत्याही जागी जाता आणि ती जागा जर तुमच्यासाठी मौल्यवान आहे तर तुम्ही एवढं तर करताच ना की शारीरिक स्वच्छतेवर लक्ष देता. ही गोष्ट मध्यवर्ती नाहीये, पण तरीही करता. तर तेवढं फक्त करत जा. त्या गोष्टीची एक हायजेनिक व्हॅल्यू मात्र असू शकते, कोणतीही स्पिरिच्युअल व्हॅल्यू नाहीये. आणि ते जे हायजीनला घेऊन जी व्हॅल्यू आहे तर ती मग तुम्ही मंदिरात जा किंवा मग मीटिंगला जा तुमच्या ऑफिसच्या किंवा मग दुसरीकडे जा, ती तर सर्वत्रच लागू होते. तुम्ही कोणाला भेटायला जात असाल आणि तुमच्या बुटांना चिखल लागलेला असेल तर तुम्ही तुमची बुटं बाहेर डोअरमॅटवर काढता ना. स्वतःच्याही घरात जेव्हा येता तेव्हा तुम्ही बुटं घालून स्वयंपाकघरात तर जात नाही ना. तर ही तर खूपच साधी सरळ फक्त स्वच्छतेची गोष्ट आहे. याचा काही आध्यात्मिक दृष्टिकोन अजिबात नाहीये. स्वच्छ रहा, निरोगी रहा. आत्म्याचा कोणताही संबंध तुमच्या देहाच्या गतिविधीशी नाहीये. ती पण अशी गतिविधी जी तुम्ही मागितली नाही, कधी सुरू नाही केली, जिच्यावर कोणत्याही प्रकारचं तुमचं नियंत्रण नसेल, ज्यामध्ये तुमच्या चेतनेचा कोणत्याही प्रकारे काहीच अधिकारच नाहीये, कोणती भूमिकाच नाहीये. एक सरळ नैसर्गिक गोष्ट आहे, जसं की अन्नपचन शरीरामध्ये. आणि ही तर अशी गोष्ट झाली की जर तुम्हाला अन्न नीट पचलं नाहीये तर तुम्ही मंदिरात जाऊ नका. ही तर नैसर्गिक बाब आहे, मला काय माहीत पचलंय की नाही पचलंय.